आज आपण श्री गुरुदेव दत्त आणि नवनाथांचा काय संबंध होता ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Paramatma KathaSagar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग, हिमालयाच्या शांत बर्फाच्छादित गुहांमध्ये ज्यांच्या पांढऱ्या भिंतीवरती हजारो वर्षांची तपश्चर्या कोरलेली आहे, तिथे एकदा एक दैवी घटना घडली. त्या रात्री चांदण्याचा प्रकाश बर्फावर चमकत होता. वाऱ्याचा श्वास देखील जणू थांबला होता आणि संपूर्ण ब्रह्मांडात शांतता पसरली होती. त्या अपरंपार शांततेला अचानक एक दिव्य तेज पांघरून गेलं आणि त्या तेजातून प्रकट झाले स्वयंभू भगवान दत्तात्रय, त्रिमूर्तीचा संयुक्त अवतार, योग मार्गाचे अधिष्ठाता, सर्व ज्ञानाचे मूळ. त्यांच्या चेहऱ्यावरती अतुलनीय करुणा होती, डोळ्यात ब्रह्मांडाची गती होती आणि त्यांच्या अंगातून वाहणारा प्रकाश मानवी कल्पना ओलांडून जात होता. ते डोळे मिटून समाधीत बसले आणि त्यांच्या अंतःकरणातून पृथ्वीवरील हालचाली दिसू लागल्या. कलयुग जवळ येत होतं. लोकांचा धर्मावरती विश्वास कमी होत चालला होता. मन भ्रमित होत होतं. लोभ, राग, मत्सर या अंधाराने माणसाच्या अंतरात्म्याचं ते झाकलं जात होतं. साधकांना मार्गदर्शन करणारे महायोगी कमी पडत होते. कर्ता कर्म, साधना, भक्ती या सर्व शक्तींचा प्रकाश मंदावत चालला होता. दत्तात्रेयांनी हे सगळं पाहिलं आणि त्यांना जाणवलं की पृथ्वीला नव्या मार्गदर्शकाची गरज आहे. अशा शक्तिमान आत्म्यांची जे सर्व दिशांना पृथ्वी उजळवतील, जे भटकून, शिकवून, मार्गदर्शन करून, भक्तांना सांभाळून कलयुगाच्या अंधारात प्रकाशाचा दीप बनवतील. समाधिस्थ अवस्थेत त्यांच्या हृदयात एक प्रकाश किरण फुलला आणि त्या प्रकाशातून नऊ तेजस्वी गोल बाहेर पडले. त्या तेजगोलांनी आकार घेत घेत एक अतुलनीय स्वरूप धारण केलं. ते होते navnath. दत्तात्रेयांच्या तेजापासून थेट प्रकट झालेले नऊ अवतार. त्या नऊ महायोगींची नावे gahinynath, जालिंदरनाथ, gorakhnath, matsyendranath, नागनाथ, revananth, चरपटीनाथ, लाख्युरीनाथ आणि शांभवनाथ. हे सर्व वेगवेगळ्या शक्तीचे स्वरूप होते. कुणीतरी तंत्रात निष्णात, कुणीतरी हठयोगात, कुणीतरी ध्यानात, कुणीतरी सिद्धीचा रहस्यात, कुणी नागलोकांशी संवाद साधणारे, कुणी पाण्यावरती चालणारे, कुणी मृतांचा जीव देणारे, कुणी वाऱ्याच्या वेगाला नियंत्रण ठेवणारे. दत्तात्रेयांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि शांत पण आदेश देणाऱ्या आवाजात म्हणाले, वत्सा, कलियुगात मानव थकतील, हरवतील, रडतील. त्यांना धीर द्यायला हवा, योग्य दिशा दाखवायला हवी, सत्याचं ज्ञान शिकवायला हवं. तुमच्यासारख्या दिव्य आत्म्यांची गरज आहे. तुम्ही माझी शक्ती, माझं तेज, माझा प्रकाश पृथ्वीवरती पसरवा. नवनाथांनी दत्तांना नमस्कार केला आणि त्या दिवसापासून त्यांचा पृथ्वीवरील प्रवास सुरू झाला.
ही कथा सांगते, पहिल्यांदा ते दक्षिणेकडील दाट जंगलामध्ये उतरले. तिथे एक गाव दुष्काळाने त्रस्त होतं. लोक भुकेने व्याकुळ झाले होते. शांभवनाथांनी आपली अन्नसिद्धी वापरली. केवळ एक भाकरी हातात घेतली आणि ती भाकरी स्पर्श करताच वाढत गेली. वाढत गेली इतकी की संपूर्ण गाव त्या भाकरीने तृप्त झालं. दुसरीकडे matsyendranath सागराच्या तळाशी ध्यानस्थ झाले. कथेनुसार त्यांना समुद्रदेवांनी योगाचं अतिगुह्य ज्ञान दिलं, जे कोणत्याही मानवाला उपलब्ध नव्हतं. जे ज्ञान पुढे त्यांनी गोरखनाथांना दिलं आणि तिथेच हटयोगाची परंपरा जन्माला आली. जालिंदरनाथांनी भस्मसाधना केली, ज्यामुळे कोणत्याही रोगांवरती नियंत्रण आणता येईल. नागनाथांनी जंगलात त्रस्त झालेल्या लोकांना मदत केली. विषारी नागांना शांत केलं, त्यांच्याशी संवाद केला आणि त्यांच्या रक्षणासाठी ग्रामस्थांना मंत्र दिले. रेवणनाथांनी आकाशमार्गाने प्रवास केला. कथा सांगते की ते दोन पर्वतांच्या मध्ये हवेत उभे राहिले आणि लोकांनी त्यांचं दिव्य रूप पाहिलं. गहिनीनाथांनी पुढे ज्ञानेश्वर माऊलींना दिशा दिली, त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची दिशा ठरवली. लाखुरीनाथांनी गूढ शक्ती लोकांना भयातून मुक्त करायची. त्यांनी भटकंती करणाऱ्या आत्म्यांना शांत केलं आणि गावांना तृप्त केलं. अशा असंख्य चमत्कारांनी नवनाथांचे नाव लोकांच्या मनात खोलवर रुजले. परंतु एवढ्यावर त्यांच्या प्रवासाची सांगता नव्हती. दत्तात्रेयांनी त्यांना अदृश्य आदेश दिला होता, लोकांना प्रत्यक्ष दर्शन कमी मिळेल, पण माझ्या नावाने, माझ्या विचाराने, माझ्या गतीने ते तुमच्या माध्यमातून मला अनुभवतील. म्हणूनच आजही भक्त मला म्हणतात, नाथांची कृपा मिळाली की दत्तांची कृपा आपोआप मिळते. कारण navnath म्हणजे दत्तात्रेयांचे रूप. जसं सूर्य एक असून त्याचे किरण अनेक दिशांनी पसरतात, तसंच दत्त एक असून नवनाथांच्या कृपेने त्यांनी पृथ्वीभर प्रकाश पसरवला. अनेक कथा सांगतात, एकदा gorakhnath एका गावात आले. तिथे एक छोटा मुलगा रडत होता. त्याची आई म्हणाली, माझा मुलगा जन्मापासून अंध आहे. गोरखनाथांनी त्याच्या डोळ्यावरती हात ठेवला आणि त्या क्षणी मुलाला जग दिसू लागलं. लोक आश्चर्यात पडले. दुसरीकडे एक गाव तापाने त्रस्त झालं होतं. नागनाथांनी मंत्रस्नान करून ते गाव वाचवलं. रेवणनाथांनी दोन भांडणाऱ्या राजांना एकत्र आणून युद्ध थांबवलं. चरपटीनाथांनी एका स्त्रीला तिच्या पतीच्या मृत्यूच्या दुःखातून बाहेर काढलं. गहिनीनाथांनी एका वनवासी मुलाला ध्यान शिकवलं, जो पुढे तो महान संत झाला. या सर्व घटनांमुळे एक समान गोष्ट होती, त्यांच्या मागे उभं असलेलं दत्ताचं तेज. आणि दत्तात्रेय स्वतःही त्यांच्या प्रवासात अनेकदा प्रकट होत असत. एकदा दत्तात्रेयांनी नवनाथांना सांगितलं, माझ्या मुलांनो, भक्तांचा विश्वास हवेतून उचलून आणा. या पृथ्वीला तुमची गरज आहे. जिथे जाल तिथे माझं तत्व पोहोचावा. आणि अशा प्रकारे नवनाथांनी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत, सिंधूपासून ब्रह्मदेशांपर्यंत प्रवास केला. कुठे त्यांनी भटकंती करणाऱ्याला शिस्त दिली, कुठे योगाचं तत्व शिकवलं, कुठे वैराग्याचं ज्ञान दिलं, कुठे गरिबांना मदत केली, कुठे राजांना नम्रता शिकवली, कुठे साधकांना तत्वज्ञानाचं बीज पेरलं. त्यांच्या पायाचे ठसे आजही भारतभर दिसतात. औदुंबर, गंगापूर, गहिनीनाथगड, कन्हेरमळा आणि असंख्य सिद्धपीठे त्यांच्याशी जोडलेले आहेत. आणि या सर्व प्रवासाच्या मागे एक नातं नेहमीच दिसत राहिलं, गुरु दत्तात्रय आणि नवनाथांची आत्मिक एकात्मता. काळ पुढे सरकत गेला, पण भक्तीचा प्रकाश कायम राहिला. आजही लोक दत्ताला हाक मारतात, पण त्यांना नवनाथांच्या माध्यमातून उत्तर मिळतं. एखादा मार्ग चुकला तर gorakhnath मार्ग दाखवतात. एखाद्यावरती संकट आलं तर नागनाथ संरक्षण करतात. एखादा भटकंतीत थकला तर gahinynath मन स्थिर करतात. म्हणूनच भारतीय संत परंपरेत असं स्पष्ट सांगितलं आहे, दत्त हा महासागर, navnath हे त्यांचे नऊ विशुद्ध शक्ती केंद्र, एक दुसऱ्यांशिवाय अपूर्ण नाही. अखेर कथेचा सार असा, जिथे navnath तिथे दत्त आणि जिथे दत्त तिथे navnath. ही परंपरा केवळ आख्यायिका नाही, तर हजारो वर्षांच्या आध्यात्मिक प्रकाशाची जिवंत साखळी आहे. म्हणूनच आजही लाखो लोक एकच घोष करतात, jay datta jay navnath, आणि तो आवाज आकाशाला छेदूनही ब्रह्मांडात गुंजत राहतो. तर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Paramatma KathaSagar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.